मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पोहरादेवी दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. शेतकरी कर्जमाफी आणि पीक विमा यासारख्या मुद्द्यावर मुख्यमंत्र्यांना जाब विचारण्याचा प्रयत्न केल्यामुळे ही कारवाई करण्यात आलेली आहे. सोन्याच्या दरात अकराशे रुपयांची आणि चांदीच्या दरात तीन हजार आठशे रुपयांची घसरण झालेली आहे. सोन्याचे दर एकोणनव्वद हजार पाचशे प्रति तोळा तर चांदीचे दर नव्वद हजार प्रति किलोवर आले आहेत. गेल्या तीन चार महिन्यातील ही पहिलीच मोठी घसरण आहे. पुण्यात ई व्ही चार्जिंग स्टेशन सुरू करण्याच्या नावाखाली एका व्यक्तीची बारा लाख रुपयांची फसवणूक झाल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी सहकारनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पोलीस पुढील तपास करत आहेत. नाशिक जिल्ह्यातील सप्तशृंगी मातेच्या यात्रा उत्सवासाठी एस टी महामंडळाने विशेष बस फेऱ्यांचे नियोजन केले आहे. सहा एप्रिलपासून सतरा एप्रिलपर्यंत दररोज बसेस उपलब्ध असतील आणि यात्रेच्या शेवटच्या दिवशी बाराशे अठ्ठ्याऐंशी परतीच्या फेऱ्यांचे नियोजन करण्यात आले आहे.